जय महाराष्ट्र. काळजीपूर्वक मतदान करा. सोमवारी 20 मे रोजी मतदानासाठी बाहेर पडताना स्वतःचा मोबाईल घेऊन मतदान केंद्रावर जाऊ नये. वोटिंग बूथमध्ये मोबाईल नेण्यासाठी सक्तीने बंदी आहे. तिथे गेल्यावर हतबल होऊन परत येण्यापेक्षा मोबाईल सोबत नेऊ नये. कुटुंबासह जाणार असाल तरीही एका व्यक्तीला मोबाईल सांभाळत बाहेर बसावे लागेल. कृपया मत देताना लक्ष द्या की स्लिप येईपर्यंत 7 सेकंद बटन दाबून ठेवा. नंतर एक बीप आवाज येईल. EVM मशीनवर बटन दाबताना लक्षात ठेवा की VVPAT slip बाहेर येईपर्यंत बटनावरून बोट काढू नका. तेव्हा तुमचे मतदान झाले असे समजावे. VVPAT slip आपले मत निश्चित करणे सुनिश्चित करा. शक्य तितक्या लोकांना हे अग्रेषित करा. धन्यवाद.